सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून पंचशूल गनर्स यांनी मिलिटरी हॉस्पिटल बरेली यांच्या सहकार्याने 10 डिसेंबर 2024 रोजी त्यांच्या हिरक महोत्सवी सोहळ्याच्या सुरुवातीस रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या उपक्रमाने रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित केले, ज्यामुळे संस्थेचे सदस्य आणि स्थानिक समुदाय एका उदात्त उद्देशासाठी एकत्र आले. या शिबिरात एकूण 101 युनिट रक्त संकलित करण्यात आले, जे मिलिटरी हॉस्पिटल बरेलीच्या गरजांना पूर्ण करण्यासाठी तसेच भारतीय वैद्यकीय संघ रक्तपेढी बरेली यांना दान करण्यात आले. या रक्तदानामुळे आपत्कालीन काळजी व गंभीर परिस्थितीला रुग्णांसाठी जीवन वाचवण्यास मदत होईल, जे समाजसेवा व राष्ट्रनिर्माणाबाबत संस्थेची बांधिलकी दर्शवते. भारतीय वैद्यकीय संघाचे प्रतिनिधी डॉक्टर JP साठी यांनी रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करणारे व्याख्यान दिले. त्यांनी एक युनिट रक्त अनेकांचे प्राण कसे वाचवू शकते हे सांगितले. त्यांनी नियमित रक्तदानासाठी प्रोत्साहन दिले, गैरसमज दूर करताना त्यांचे सकारात्मक परिणाम समजवले. या कार्यक्रमाने स्वइच्छेने रक्तदान करण्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि अनेक उपस्थितांनी नियमित रक्तदान करण्याचा संकल्प व्यक्त केला. पंचशूल गनर्ससाठी त्यांच्या हिरक महोत्सवी सोहळ्याची एक प्रेरणादायी सुरुवात होती.
I am Dr. J.P. Sethi. I am a medical officer, IMA Blood Bank, Bareilly. With support of MH Hospital and Indian Army, we are going for a blood donation camp, rather a very big blood donation camp with units of 101 units. So that will be a very helpful for all citizens of Bareilly, especially the patients who are having the cancer patients, thalassemia patients, and all the females going for pregnancy or even the accident patients. And the best part is for that they are giving the blood to all the thalassemics who's having a genetic problem. For that they go for a donation, they go for blood for every 15 days. So that will be a big support from Indian Army, giving all the support to all the Bareilly nice citizens and doing their good job. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.